तुम्ही ऑब्झर्व करा का शुभमला, स्वीट आहे ते.
कशाला?
अरे समजे का
त्याचा त्याचा निकनेम काय शुभमचं?
शुभमच्या मिठ्ठा
बाबू
बाबू जलेला
ये चल. जेवणाचा पण आज नेम हुकला आमचा, म्हणून म्हणून मग आलं आता बर्गर किंगला. इकडे फक्त टेक अवे असतं, तर मग आता आम्ही टेक अवेसाठी ऑर्डर करणार आहे आणि थोडा तरी अल्पोपहार व्हावा. खिडकी बघ त्यांची खिडकी. आता इंटरनॅशनल वडापाववाल्यावरतीच तुम्हाला दाखवतो परत चित्र. चलो
तिथे पैसा आहे.
प्लेट आपका हुआ.
हाँ, आईफोन वाईफोन गरीब लोग लेते ये छपरी लोग लेते E M I पे, E M I flat लेते.
काय राहुल दादा
टॉपचा विषय.
वो है ना लोढा कोहिनूर.
नाही भाई,
ये
बीबी बीबी
लोडा का नाही बीबी बघतो
असला कंटेंट टाकायला पाहिजे. Vlog कोण बघायचा?
बघतील तुझ्या वासा ते चष्मा आणि ते मयुराचं वायपर लावायचा बघतो काय तुझ्यामुळे ना एक तकलीफ होती.
काय गावात मी काय केलं पण नाही, तकलीफ कसं काय होणार?
काय करत नाही म्हणलं तर करत जा आयुष्यात, जे सांगितलंय ते तर करत जा.
काय करू? काय सांगितलं ना, काय करू?
आणि साडेसातला ये म्हणलं होतं, आठ पर्यंत यायचं होतं ना हॉटेलला, का नाही आला?
फोन लावला होता का?
फोन काय करायचं भाई, बाई आहे का दहा वेळा
लफडा झाला लफडा.
अरे उचला फोन.
फोन करायला? तुला सांगितलं होतं ना एकदा ये म्हणून, आला का नाही? एकदा सांगितलं होतं का नाही हॉटेलला ये, सांगितलं होतं का नाही?
एखादी टेकवून द्या, एखादी टेकवून द्या.
आला का नाही? आला का नाही? आला का नाही? आला का नाही तू? आला का नाही? अरे आला का नाही?
आवरलं आवरलं.
भगवान आला. आवरलं नाही? तुला किती वेळ दिला होता आवरायला? अरे बाई आहे का तू? पोरीला पण एवढा वेळ लागत नाही आवरायला.
हेच आहे ना, मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही पाहिलं असेल तेव्हा पण हीच कंप्लेंट होती आणि आता पण हीच आहे.
का नाही आला? अरे लेट काय येतो तू दरवेळेस? पुढच्या वेळेस ना आयुष्यात आम्ही डायरेक्ट निघून जाईल तुझ्या भुरकन.
स्वतःच लक पुश करतोय फक्त तो की हे लोक किती दिवस मला ठेवतात आणि त्याच्या घटका भरत आलेत आता. हे याचं घाण तोंड बघितलं ना तेव्हापासून दिवस फिरलेत.
काय हट.
काय म्हणला?
टेक्नॉलॉजी किती पण फास्ट झाली तरी आपला हातगाडाच कामाला येतो. आपला हात अरे हात नाही रे, हात गाडा.
हॅशटॅग आलू लेलो, हॅशटॅग आलू लेलो.
हा आलू ले.
हे सगळं आता पॅकअप होणार आधी, त्याच्यानंतर आपलं जे डेकोरेशन आहे ते काम चालू होणार. टाइम लिमिट खूप कमी आहे त्यांच्यासाठी आणि आत्ताच ऑलरेडी तीन वाजलेत जवळपास. काय म्हणणार याच्यावर?
काय नाही, फास्ट काम करायला पाहिजे. उद्या आठ इव्हेंट लईच.
लय बोर केलं यांनी, ठेवतो मी. तर गुड मॉर्निंग परत एकदा सगळ्यांना. सकाळची सुरुवात झाली आहे आणि थोड्याच वेळात म्हणजे फ्यू सेकंडमध्येच कळेल तुम्हाला की कुठं आलोय आपण आणि कशासाठी आलोय. तर बघूयात. लोणावळ्यातली सकाळ खरंच चांगली होती, एकदम फ्रेश हवा, गार वातावरण, मजा आ गया. तर बघा तुम्हीच पुढे काय होतंय, भेटूयात. तर फायनली आलोय, कुठं आलोय ते एकदा तुम्ही बघा. कुमार रिसॉर्ट लोणावळा. आणि निमित्त आहे ऋतिकचं लग्न, म्हणजे आयुष्याच्या सख्या भावाचं लग्न आहे, घरातलंच लग्न आहे आपल्या. तर या इव्हेंटमध्ये, इव्हेंट म्हणण्यापेक्षा आपला घरचाच वेडिंग फंक्शन आहे, तर फुल एन्जॉय करणार आहे आम्ही. तर आता सगळ्यात पहिले आहे हल्दी कार्निवल आहे, म्हणजे ती थीम आहे, काय नक्की ते तेही पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे एंट्रीचं डेकॉर आहे, भारी वाटतंय. तुम्ही पण बघा, अजून काम चालू आहे. आणि रात्री आलो आम्ही ॲक्च्युली इकडे. रात्रीचे पण काय काय कुठं नाही झाले ते पण तुम्हाला थोड्या वेळाने पुढे बघायला मिळणारच आहे. पण आता हल्दीमध्ये काय चाललंय ते एकदा बघा. हे आपली आपली गँग इकडे कामं करतीये, सगळ्यांना तुम्हाला ओळख पण करून देतो. पण त्याआधी एकदा वाईब कशी वाटतीये सांगा.
चढलंय ते वरती चढलंय, पण त्याला त्रास द्यायला मजा आहे. अरे जुवान,
भाई आज हमारा पहला रोजा है.
ए गरीब उधर जा.
सकाळी तर इडल्या खाल्ल्यात तुम्ही, पाहिलं,
हा ना, काय खोटं बोलतोय, तीन वेळा खाल्ले. अरे रिजवान, अरे इधर देख रिजवान.
उगाच त्रास देत आहेत त्याला. बाकीची टीम तिकडे रिसेप्शन डेस्कवरती आहे, चेक इनची वगैरे पण कामं चालू आहेत. तुम्हाला आज मी इकडचं सगळं फूड पण दाखवतो. आत्तापर्यंतच्या वेडिंगमध्ये कधीच कव्हर नव्हता केला तो पार्ट. किती मेन्यू असतो, किती फूड स्प्रेड असतो, तुम्हाला पण बघायला मजा येईल. Stay tune.
आता मी आलो आहे जेवणला, काहीतरी घेणार आहे, तुम्हाला दाखवतो प्लेटवर. हे चटणी ग्रीन चटणी आहे, हे मिंट चटणी आहे, ते पत्तागोबीचा सलाड आहे, हे अचार, ठीक आहे, नमक, हे काकडी आहे,
हे
हे घ्यायचंय का?
हे काय?
हे काय हे सांबार आहे पपायाचं,
मालपोहा घ्यायचा का? मालपोहा घ्यायचा.
नाही, तुला जे घ्यायचं ते घे.
हे मालपुवा आहे, ते मालपुवा घेणार आहे का आपलं?
केसर रसमलाई आहे.
नाही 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 मला नाही घ्यायचं.
तुला घ्यायचं तर तू घे,
हे हे घ्यायचं का?
काय पण घे.
हा टाका ना.
फूड रिव्ह्यू तूच देणार आहे ना?
हा पोटी मीच देणार आहे.
हा,
हे हे पण घ्या या,
बांगाली रसमलाई, कोकोनट फॅन्टसी,
ते नाही चांगलं दिसतं.
मँगो पेठा.
मँगो पेठा घेणार
तू पण काय काय घेतोय सांग जरा.
सगळं घेतोय आपण.
गोड माणूस आहे का तू?
नाही ना नमकीनवर
मिठ्ठा आयटम बहुत ज्यादा ले लिया है.
आपण. अभी आएंगे थोड़ा नमकीन पे.
हे आहे का नमकीन पे हे फरसाण आया.
हा, हे घे, परसान घे, आपला आयटम आहे. टाक अजून दोन चार चमचे टाक. त्याच्यात केळीपासून बनवतात, दाखवतो तुम्हाला.
हे घ्यायचं चीज ब्रेड पुदिना होस्ट.
हा घे, टेस्टिंगला घे. वटाणा टमाटर व्हेज सुबह शाम, पनीर कोयला, आपला भेंडी जिंदाबाद, भेंडी कायम ऑल टाइम फेवरेट.
काय घेणार आहे? व्हेज पनीर आहे. जरा
हे आहे रोटी स्टेशन, गरमागरम फुलके,
ही आमची प्लेट आहे, खूप छान दिसते, छान दिसते,
चांगली दिसते,
तोंडाला पाणी सुटतंय.
चांगली.
चांगली चांगली.
आणि Marathi Marathi आता लर्निंग
तर तुम्ही खाऊन आणि मजा येईल.
मला खाऊन मजा येईल.
लर्निंग आहे Marathi, त्यामुळे चूक भूल माफ.
काकडी खाऊन मजा येईल.
काकडी नाही, तुम्हाला खाऊन मजा येईल.
सगळ्यांना सांग Marathi आता शिकतोय, चूक भूल माफ, चूक भूल माफ.
Marathi आता शिकतोय मी. गुलमा
हा लगाव भैया दो चार गरमागरम.
तूप टाकणार आहे का?
नाही, मी नाही घेणार ते.
मी नाही टाकणार, तू टाक.
बिना तूप वाली तुम्ही घे आणि तूप वाली घे.
आम्ही बिना तुपाची घेतो, आम्ही बिना तुपावाली आहे जागा.
तो नॉर्मल बोलू शकतो ना, त्याच येते.
प्लेट तुम्हाला साठी.
हा
आयुष मॅडमनी स्पेशल सुमित साठी आहे ना भेंडी मेनू मध्ये ठेवली, कारण सुमितला भेंडी आवडते ना, त्यामुळं.
हा
काय हो,
ते मी आता आता Mumbai डालूंगा क्या बोलते.
तोंडात टाकतोय घास.
हा आता मी तोंडात टाकतोय घास. खूप छान आहे, नमक थोडासा कम आहे, सगळं खूप छान आहे. मिठा मिठा गंजी
भेंडी एक नंबर आहे, चांगली आहे.
भेंडी भेंडी
भेंडी चांगली आहे.
गंजी
A few inches later.
एक मयूरच आहे.
हे असलं खाऊन खाऊनच जगतो आम्ही.
मेन आयटम आपलं फरसान,
शेव पापडी, दाल बाटी.
दाल बाटी.
दुपारी जो राडा झालाय तुम्ही पाहिला असेलच आणि तुम्हाला त्याच्यावरनं अंदाजा पण आला असेल. सगळे आता एक फंक्शन आहे साखरपुड्यासारखं, ते अटेंड करतायत. आणि हे तुम्ही माझ्या मागे बघू बघू शकता, संगीतसाठीचं सगळं प्रॉपर अरेंजमेंट झालं आहे. आणि यावेळीची एंट्री पण स्पेशल असणार आहे. तुम्ही एक दोन व्लॉगमध्ये पण पाहिलं असेल की नेमकं पडदा लावतात कशासाठी, तर ते पण यावेळी मी कव्हर करायचं ट्राय करेल. तुम्ही मागं बघू शकता, दुपारपेक्षा शंभर टक्के अजून जास्त राडा होणार आहे, बघत राहा.